मित्रांनो, सोन्याच्या भावाने नवीन इतिहास रचला आहे. तब्बल एक लाख तेरा हजार रुपयांपर्यंत पोहोचलेलं सोने. आता प्रश्न असा आहे की हा भाव आणखी वाढणार का घसरणार? चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. सध्याचा भाव. मागच्या काही महिन्यात सोन्याचा भाव झपाट्याने वाढला आहे. गेल्या वर्षी जिथे सोने पंचावन्न हजाराच्या आसपास होतं, तिथे आज ते एक लाख तेरा हजारांपर्यंत पोहोचले. का वाढतोय सोने? आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर कमकुवत झाल्यामुळे गुंतवणूकदार सोन्याकडे वळत आहेत. अमेरिकेच्या फेड रेट्समध्ये कपात होण्याची शक्यता आहे. जगभरातील आर्थिक अनिश्चितता, त्यामुळे लोकांना सोने सुरक्षित वाटतंय. गुंतवणूकदारांसाठी काय? दीर्घकालीन गुंतवणूकदारांना अजूनही फायदा होऊ शकतो. अल्पकालीन खरेदी करणाऱ्यांनी थोडा संयम बाळगणं आवश्यक. तज्ज्ञांच्या मते पुढील काही महिन्यात सोने एक लाख पंचवीस हजार ते एक लाख तीस हजार पर्यंत जाऊ शकतं. जोखीम काय आहे? बाजारात मोठ्या प्रमाणावर नफा वसुली झाली तर भाव घसरू शकतो. डॉलर मजबूत झाला तर सोन्यावर दबाव येईल. तर मित्रांनो, हा होता आजचा सोन्याच्या भावाचा खास अपडेट. तुमच्या मते सोने एक लाख पन्नास हजार पर्यंत जाईल का, की परत ऐंशी हजारावर येईल? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखी असे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.